Mumbai तल्या 6 लोकसभा मतदारसंघांसाठी उद्या मतदान पार पडणार आहे. उद्या होत असलेल्या मतदानासाठी प्रशासन सज्ज झालंय. मतदान केंद्रांवर लागणारं साहित्य वाटपाला सुरुवात झाली. दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील माहीम विधानसभा मतदारसंघातील तयारी सुरू आहे. ईव्हीएम, व्हीव्हीपॅट आणि कंट्रोल युनिट वापरण्यात येत आहेत. हे साहित्य देण्याचंही काम सुरू झालंय. तर याच तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
Mumbai त उद्या होणाऱ्या मतदानाची तयारी निवडणूक आयोगाकडनं पूर्णत्वास जात असल्याचं पाहायला मिळते आहे. आज या ठिकाणी जे EVM आहेत, VVPAT असतील किंवा इतर मशीन्स असतात, त्या सगळ्या देण्यासाठी जे मतदान अधिकारी कर्मचारी आहेत ते या ठिकाणी आलेले आहे. मी आहे आता दादर परिसरामध्ये आणि माहीम मतदारसंघात जे मतदार मतदान करणार आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळते आहे. जवळपास या ठिकाणी 249 जे मतदान केंद्र आहेत त्यावर हे
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
अशा प्रकारचं साहित्य घेऊन जे मतदान कर्मचारी अधिकारी आहेत ते घेऊन जात असल्याचं पाहायला मिळते आहे. Mumbai तलं हे आणि महाराष्ट्रातलं हे शेवटचं टप्प्यातलं मतदान आहे आणि त्यासाठी ही तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळते आहे. हे सगळे जे कर्मचारी आहेत जे EVM machine घेऊन जाणार आहेत त्यासाठी बेस्ट बसेस असतील, त्याचबरोबर काही टॅक्सी असतील, खाजगी वाहनं असतील, त्याचासुद्धा सोय करण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून ते आपापल्या मतदान केंद्रावर जाणार आहे आणि उद्या सकाळी 7 वाजेच्या सुमारास मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. Video journalist Manisha Manoj Kulkarni, Zee 24 Taas, Mumbai.